नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. निवडणूक म्हटलं की ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल असे शब्द आपल्या कानावर पडत असतात. लोकही मोठ्या कौतुकाने हे आकडे पाहत असतात. आता लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आहे. 542 जागांचे निकाल 4 जून रोजी जाहीर होतील. मात्र विविध माध्यमं, वाहिन्या आणि सर्वेक्षण संस्थाद्वारे 1 जून रोजी संध्याकाळी एक्झिट पोल जाहीर केले जातील. देशात कोणता पक्ष सरकार स्थापन करू शकतो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज या पोलमध्ये सांगितला जाणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक्झिट पोल काय, ओपिनियन पोल काय? तर एक्झिट पोल असा आहे की मतमोजणीच्या आधी सरकार कोण स्थापन करणार याचा दावा या एक्झिट पोलमधून कसा काय केला जातो, याचा काय इतिहास आहे, एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलमध्ये काय फरक आहे. मित्रांनो, याबाबतच आपण आता नेमकी माहिती जाणून घेऊया. एक्झिट पोल हा एक प्रकारचा निवडणूक सर्वेक्षण आहे. मतदानाच्या दिवशी मतदार मतदान करून मतदान केंद्राबाहेर पडतो तेव्हा विविध सर्वेक्षण संस्था आणि वृत्तवाहिन्याचे लोक तिथं उपस्थित असतात. ते मतदाराला मतदानाबाबत प्रश्न विचारतात. यामध्ये त्यांना विचारलं जातं त्यांनी कुणाला मतदान केलं. अशा प्रकारे प्रत्येक विधानसभेच्या वेगवेगळ्या मतदान केंद्रावरून मतदारांना हे असे प्रश्न विचारले जातात. मतदान संपेपर्यंत अशा प्रश्नावर मोठ्या प्रमाणात डेटा गोळा केला जातो. ही आकडेवारी गोळा करून त्याच्या उत्तरानुसार जनतेचा मूड काय आहे याचा अंदाज बांधला जातो. याच गणिताच्या आधारे कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे मोजलं जातं. पुढं मतदान संपल्यानंतर ही आकडेवारी जाहीर केली जाते. यालाच एक्झिट पोल म्हणतात. आता तुम्ही म्हणाल मतदारांची संख्या तर प्रचंड असते, मग असे किती प्रश्न आणि किती लोकांना विचारले जातात? मित्रांनो, एक्झिट पोल काढण्यासाठी सर्वेक्षण संस्था किंवा वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी अचानक एखाद्या बूथवर जातात, तिथल्या लोकांशी संवाद साधतात. ते कोणाला प्रश्न विचारणार आहे हे आधी ठरलेलं नसतं. मतदारांचा योग्य कल ओळखण्यासाठी 30-35 हजार ते जवळपास 1 लाख मतदारांशी संवाद साधून अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. यामध्ये प्रदेशनिहाय प्रत्येक विभागातील लोकांचा याच्यामध्ये समावेश करण्यात येतो. म्हणजे सगळ्या बाजूनं सगळ्या मतदारसंघाचा त्याच्यामध्ये समावेश व्हावा. ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल यामध्ये फरक असतो. ओपिनियन पोलमध्ये सर्वेक्षण संस्था निवडणुकीच्या आधी ओपिनियन पोल घेतात आणि त्यात सर्व लोकांचा समावेश केला जातो. सर्व लोक म्हणजे कोण? म्हणजे तो मतदार असो किंवा नसो, जनमत चाचणीच्या निकालासाठी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या मुद्द्यावर जनतेचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो. या अंतर्गत प्रत्येक क्षेत्रात जनता सरकारवर नाराज आहे की त्यांच्या कामावर समाधानी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो.
एक्झिट पोलमध्ये मतदानानंतर लगेचच एक्झिट पोल घेतला जातो. त्यामध्ये फक्त मतदारांचा समावेश केला जातो. एक्झिट पोलमध्ये फक्त अशाच लोकांना समाविष्ट केलं जातं की जे मतदान केल्यानंतर बाहेर पडलेले असतात. निर्णायक टप्प्यात एक्झिट पोल होत असतो. त्यावरून लोकांनी कोणत्या पक्षावर किती विश्वास व्यक्त केला आहे याची माहिती जाणून घेतली जाते. मतदान पूर्ण झाल्यानंतर एक्झिट पोल प्रसारितही केले जातात. आता सातव्या फेरीचे मतदान 1 जून रोजी संपल्यानंतर एक्झिट पोल दाखवले जातील. विविध वृत्तवाहिन्यावरती विविध माध्यमातून हे एक्झिट पोल आपल्यासमोर येतील आणि त्यावरून आपल्याला साधारणपणे काय कल आहे ती कळतं. मित्रांनो, असं सांगितलं जातं, डच समाजशास्त्रज्ञ आणि राजकारणी मार्सेल वॉन डॅम यांनी एक्झिट पोल सुरू केला होता. या वॉन डॅमने 15 फेब्रुवारी 1967 रोजी पहिल्यांदा या पोलचा वापर केला. त्यावेळी नेदरलँडमध्ये झालेल्या निवडणुकाबाबत त्यांनी केलेलं आकलन अगदी अचूक आलेलं होतं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ओपिनियनचे प्रमुख एरिक डिकोस्टा यांनी भारतातील एक्झिट पोल सुरू केले. 1996मध्ये एक्झिट पोलची सर्वाधिक चर्चा झाली होती. त्यावेळी दूरदर्शनने Centre for the Study of Developing सोसायटीला म्हणजे CSDSला देशभरातील एक्झिट पोल घेण्यास परवानगी दिली होती. 1998मध्ये पहिल्यांदा एक्झिट पोल टीव्हीवरून प्रसारित करण्यात आले आणि यावेळी लोकांना प्रचंड उत्सुकताही होती. मित्रांनो, अशी नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर क्लिक करा. माहिती आवडली असेल तर एक लाईक देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.